नमस्कार, माझे नाव पूजा दीपक पारती. मी BA final इयरची विद्यार्थिनी. तर मी आज तुम्हाला अर्थव्यवस्थेचे मुख्य तीन प्रकार सांगणार आहे. तर पहिला प्रकार, मिश्र अर्थव्यवस्था. ही एक आर्थिक प्रणाली आहे जी खाजगी व्यवसाय आणि सार्वजनिक उपयोगिता, सुरक्षा, लष्करी कल्याण आणि शिक्षण यांसारख्या राष्ट्रीयीकृत सरकारी सेवा दोन्ही स्वीकारते. मिश्र अर्थव्यवस्था सार्वजनिक पर्यावरण किंवा राज्याच्या हितसंबंधाचे संरक्षण करण्यासाठी काही प्रकारचे नियमन देखील करते. प्रकार दुसरा, समाजवादी अर्थव्यवस्था. ही एक आर्थिक व्यवस्था आहे ज्यामध्ये उत्पादनाच्या साधनाची मालकी सर्व समाजाची किंवा देशाची असते. यामध्ये केंद्रीय नियोजन असते आणि समानतेवर भर दिला जातो. समाजवादी अर्थव्यवस्थेची काही वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे. उत्पादनाच्या साधनाची मालकी वैयक्तिक नसते. सरकार आर्थिक क्रियाकलापांवर नियंत्रण. प्रकार तिसरा, भांडवलशाही अर्थव्यवस्था. ज्या अर्थव्यवस्थेत उत्पादनाची साधने खाजगी मालकीची असतात, वस्तू व सेवांचे उत्पादन खाजगी भांडवलदारामार्फत होते व त्यांच्या किमती बाजार यंत्रणेकरवी ठरतात, अशा.